हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला टोमॅटोपासून अतिशय भन्नाट, रुचकर आणि एकदम वेगळी अशी रेसिपी दाखवणार आहे. यापूर्वी ही रेसिपी कदाचित तुम्ही कधीच केली नसेल. करायला खूप जास्त सोपी आहे, कमी साहित्यात आणि अतिशय चवदार अशी ही रेसिपी तयार होणार आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर पटकन एक सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर हक्काने सांगते लाईक करा, कारण ही रेसिपी तुम्हाला आवडणारच आहे. बरं, ही रेसिपी पाहिल्यानंतर न तुम्ही कधी कधी करू शकता ते सुद्धा पुढे सांगणार आहे, कारण ही रेसिपी बऱ्याचशा पदार्थांसोबत खाता येते. तर चला जास्त वेळ न घालवता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे पाहू शकता तुम्ही, मी चार टोमॅटो घेतलेले आहेत. तुम्हाला किती क्वांटिटीत हे हा पदार्थ करायचा आहे ना तितके तुम्ही टोमॅटो घेऊ शकता. टोमॅटो मध्यभागी असा कट करून घेतला आणि बघा आतमध्ये ज्या बिया आहेत ना त्या आपण काढून घेणार आहोत, कारण आपण जो पदार्थ करतोय तो खूप आंबट होणार नाही. बियांमुळे शक्यतो खूप आंबट पदार्थ होतात, मग त्यामुळे बिया काढून टाकायच्या अशा पद्धतीने. आता मी सगळ्या बिया आधी काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा अशा पद्धतीने इथे संपूर्ण टोमॅटोच्या बिया मी काढून टाकलेल्या आहेत. आता हे टोमॅटो आपण कट करून घेऊया. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे टोमॅटो कट करून घ्यायचा आहे. बघा खूप बारीक फोडींमध्ये कापायचा नाही आहे आपल्याला, असा जरा मोठा मोठाच ठेवला तरीसुद्धा चालणार आहे. त्याचं कारणसुद्धा पुढे सांगते. आपण जी नेहमी कांदा आणि टोमॅटो मसाले घालून जी चटणी करतो ना ती चटणी करत नाही आहोत, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा इथे मी संपूर्ण टोमॅटो कट करून घेतलेला आहे अशा पद्धतीने. छान लाल बुंदच टोमॅटो घ्यायचे या रेसिपीसाठी, म्हणजे रेसिपी छान होते, दिसायलासुद्धा मस्त दिसते. इथे संपूर्ण टोमॅटो कट करून झाला. चला लगेचच फोडणी तयार करूया. बघा कढई ठेवली आहे इथे, कढईमध्ये आपल्याला तेल घालायचे. खूप जास्त तेलाची गरज पडत नाही या रेसिपीसाठी. इथे मी फक्त एक पळी इतपतच तेल घातलं. त्यानंतरनं जिरं घालून घ्यायचं. जिरं छान फुलून द्यायचं, मोहरी घालायची नाही आहे बघा आपल्याला, जिरं घालायचे. जिरं फुललं की उडदाची डाळ घालायची. इथे एक चमचाभर उडदाची डाळ घेतली मी, तीसुद्धा तेलात घातली. त्यानंतरनं बेडगी मिरची घालायची आपल्याला आणि मस्त हे छान असं परतवून घ्यायचे. जर तुमच्याकडे बेडगी मिरची नसेल, नाही घातली तरी चालेल, बेडगी मिरचीने रंग छान येतो म्हणून घातलेली आहे मी. तुमच्याकडे नसेल, नाही घातली तरीसुद्धा चालणार आहे. आता बघा एक दोन चमचे शेंगदाणे घातलेत मी. खूप जास्त शेंगदाणे नाही घालायचे या रेसिपीसाठी, पोहे खायचे दोन चमचे फक्त शेंगदाणे घातले. शेंगदाणेसुद्धा तेलावरती थोडे परतून झाले की त्यानंतरनं एक मोठा कांदा असा उभा कट करून घेतला होता तो घालून घेतला. कांदा हलकासा मऊ होईपर्यंत परतवून घेतला.
त्यानंतरनं एक इंच आल्याचा तुकडा यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. बघा, कट करून घातलंय मी आलं अशा पद्धतीने, तुम्ही किसून घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतरनं दहा बारा पाकळ्या लसणाच्या घालायच्या. आता पुन्हा हे सर्व छान असं एकजीव करून घ्यायचं. बघा, कांदा थोडा मऊ झालेला आहे आपला. आता आपण टोमॅटो ॲड करूया. हा टोमॅटोसुद्धा छान परतून घ्यायचा आणि लवकर मऊ होण्यासाठी ना यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो लवकर मऊ व्हायला मदत होते आणि आपला वेळसुद्धा वाचतो. मीडियम फ्लेमवरती आपण टोमॅटो, कांदा आणि सगळे जिन्नस छान परतून घेऊया. बघा अशा पद्धतीने. आता झाकण ठेवते मी, कारण आपण मीठ टाकले तर मग त्याला पाणी सुटेल झाकण ठेवल्यामुळे आणि टोमॅटो लवकर शिजेल. आपल्याला टोमॅटो एक साठ टक्के शिजवून घ्यायचा आहे, खूप जास्त शिजवायचा नाही आहे, फक्त साठ टक्के टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही, इथे मी दोन मिनिटानंतर न झाकण काढले, टोमॅटो छान मऊ झालेला सुद्धा दिसतोय. आणि कांदा बघा अजिबात असा गोल्डन वगैरे केलेला नाही आहे, फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंतच परतलेला आहे. खूप जास्त कांदा परतायचा नाही आहे आपल्याला. त्यानंतरनं यामध्ये सांबर मसाला घालणार आहे मी. एक चमचा भर इथे मी सांबर मसाला घातला आहे. तुम्ही घरी केलेला घाला किंवा आपला विकतचा जो पॅकेटमध्ये येतो तो घातला तरीसुद्धा चालणार आहे. आता सांबर मसाला घातल्यानंतर मी हे छान परतून घेतलं. आता ही रेसिपी आहे ना मी खरं तर लहान मुलांसाठी करते स्पेशली, त्यामुळे मी यामध्ये मिरची पावडर घातली नाही आहे, पण तुम्ही सांबर मसाल्यासोबत थोडी मिरची पावडरसुद्धा घालू शकता जर तुम्हाला स्पायसी हवं असेल तर. मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं साहित्य घेतलेलं आहे. थंड झाल्यानंतरच ही चटणी आपल्याला वाटायची आहे. बघा अगदी फाईन अशी ही चटणी मी वाटून घेतली. पाण्याची गरज लागेल तसं पाणी घालून ही चटणी वाटायची आपल्याला. आता ही खूप घट्ट आहे, एवढी घट्ट नको आहे, ह्याचं कारण सांगते. आता ही चटणी मी कशासोबतही खाऊ शकते, अगदी इडलीसोबत किंवा आप्प्यांसोबत, डोस्यांसोबत किंवा इतर थालीपीठं वगैरे असतात आपली त्यासोबतसुद्धा तुम्ही नक्कीच खाऊ शकता. खूप कमाल होते. सांबर मसाला घातल्यामुळे ना हिची टेस्ट अजून जास्त छान येते. आता व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे म्हणजे नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज पटकन व्हिडिओला एक लाईक करून घ्या. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. अजून रेसिपी संपलेली नाही आहे, आपल्याला फोडणीसुद्धा द्यायची आहे. तुम्ही ही चटणी अशीच खाल्लीत तरी चालेल, पण फोडणी दिल्यामुळे ना या चटणीमध्ये खरंच खूप कमालीची टेस्ट येते. त्यासाठी बघा तडका पॅनमध्ये आधी सुरुवातीला तेल घालून घेतलं, त्यानंतरनं मोहरी घालायची. तेल छान गरम झाल्यावरच मोहरी घाला बरं का. आणि मोहरी तडतडली की उडदाची डाळ घालायची. उडदाची डाळ अशी दाताखाली आली ना की खूप छान लागते, त्यामुळे नक्की आवर्जून घाला. कढीपत्त्याची पानं घालायची आहेत, हिंग घालायचं आहे आणि ही गरमागरम फोडणी आपल्याला या चटणीवरती घालून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने या चटणीमध्ये आपण टोमॅटो किंवा सॉरी दही किंवा लिंबाचा वापर केलेला नाही आहे, कारण आपण टोमॅटो वापरला आहे आणि टोमॅटो मुळात थोडा आंबट असतो, त्यामुळे इतर दुसरा कोणता आंबट पदार्थ घालण्याची गरज नाही आहे.
आणि आपण या फोडणीमध्ये उडदाची डाळ परत हिंगसुद्धा घातलं आहे, त्यामुळे त्याचा फ्लेवर खूप छान येतो. ज्यावेळेस हा तडका आपण चटणीवरती देतो ना, चर्र असा आवाज आला पाहिजे आणि पूर्ण असा सुगंध घरभर दरवळला पाहिजे, मग म्हणायचं आपली चटणी बेस्ट आहे. बघा, सुरुवातीला आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे नंतर मीठ घातलं नाही आहे. मीठ मला परफेक्ट वाट वाटलं म्हणून मी घातलं नाही. पण जर तुम्हाला आळणी वाटत असेल तर तुम्ही ज्यावेळेस आपण हे सगळं वाटून घेतो ना त्यावेळेस टेस्ट करून पहा आणि मीठ कमी जास्त वाटलं तर नक्कीच तुम्ही त्यावेळी घालू शकता. खूप डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण तुमची रेसिपी फसू नये एवढाच त्यामागचा हेतू आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, सोबतचं बेलायकन प्रेस करा जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. त्याचबरोबर व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून कळवा, रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कळवा. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत. बाय.